सुटला संतोष बेगडे यांच्या ठिकाणी तेजा पाला. एकोणीस सुटला. एकोणीस मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी एकोणीसाव्या गटामध्ये गट पास. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व संतोष बेगडे यांच्याकडून आता सुंदर गाडी आणली तेजा आणि कन्हैयाची, त्याबद्दल करण ड्रायव्हर शिवतरकरांना पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना दोनशेचं बक्षीस आहे. करण ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. एकोणीसचा निकाल आत्ताचा पंच, आताचा निकाल घ्या एकोणीसचा. हलगीवाले, ओ हलगीवाले बारका थांबा की जरा, आता पेंडिंगचा निकाल देऊ द्या. आताचा एकोणीसचा खालचा निकाल बघा हो. एकोणीसचा खालचा बघा. हे बारके अरे थांब केला का, तुझा ताशात जप्त करील आता. निकाल दिल्या वाजव, दोन मिनिटं थांब. आता त्या गाडीचा निकाल दिलाय वाजवलंय, त्याच्यावर नंबर टाकून ती गाडी जाईल. पुढचा निकाल देऊ दे, मग ती गाडी आल्यावर निकाल दिल्या वाजव. एकोणीसचा निकाल घ्यावा आत्ताचा. वीज खालनं सुटतोय. पंचवीस वाली गाड्या झुपलीत का? पंचवीस वाली गाड्या झुपून तयार राहा. पंचवीस वाल्यांनी वेळ लावू नका. वीज सुटण्यासाठी सज्ज. हा तासातून येणारी बाहेर न्या. गट क्रमांक एकोणीसचा निकाल, निकाल आणि निकाल. एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीकडे आहे वाघजाई देवी प्रसन्न विशाल शेठ लवांडे सासवड सिंगापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. यांच्या ठिकाणी सुंदर अशी गाडी पाहिली एकोणीस मध्ये विलास शेठ लवांडे.